चला आज बनवूयात पारंपरिक पद्धतीची, आज भोगी त्यामुळे भोगीची भाजी. दोन पद्धतीची भाजी दाखवणार आहे, सुकी आणि पातळ. दोन्ही खूप सुंदर होते आणि चवीला अप्रतिम लागते. सगळ्या भाज्या मिक्स करून केलेली ही भाजी. चला तर मग मी कोणत्या कोणत्या भाज्या घेतलेल्या आहेत ते दाखवते. ही पापडीची शेंग आहे, थोडे तीळ घेतलेले आहेत, अख्खे शेंगदाणे घेतलेले आहेत मी इथं बघू शकता. आणि वाटाणा आहे, बाजारात खूप छान वाटाणा येतोय, पावटा आहे आणि हे आपले हरभरे आहेत, ओले हरभरे आहेत हे बघू शकता. एवढ्या भाज्या मी घेतलेल्या आहेत. पातळ भाजीसाठी जो मसाला लागणार आहे तो आधी भाजून घेऊयात आपण. इथं मी खोबऱ्याचे थोडे तुकडे घेतलेले आहेत, ते छान लालसर होईपर्यंत भाजून घेतले. कांदा घेतलेला आहे, तोही चांगला लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. अद्रक लसूण असं मी घेतलेलं आहे, अर्धा इंच अद्रक आणि 12 ते 13 लसूण पाकळ्या त्याही थोड्या भाजून घेतलेल्या आहेत. आता मी कढई ठेवली आहे, कढई चांगली गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे. तेलाच्या किटलीतली ही 1.5 पळी तेल मी घालते इथं भाजीला. आपण सुकी भाजी बनवतोय, पातळ भाजीला मसाला हवा आहे, सुक्या भाजीला नको आहे. मोहरी घातलेली आहे, मोहरी तडतडल्यानंतरच आपण जिरे घालणार आहोत. सुक्या भाजीला जास्त मसाले झाले तर तिची चव कळतच नाही, म्हणून आपण जास्त मसाले इथे घालणार नाही आहोत. पातळ भाजीलाच मसाला वापरणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालून घेतलेले आहेत मी. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तोही मी घालून घेतला आहे याच्यामध्ये. आता कांदा चांगला लालसर झाल्यानंतरच आपण टोमॅटो घालणार आहे. मसाले सुक्या भाजीला कमी वापरले तर तिची भाज्यांची चव आपल्याला कळून येते. जर जास्त झाले मसाले तर मग आपल्याला ते भाजी कशाची खातोय, फक्त मसाले खाल्ल्यासारखंच वाटतं, म्हणून मसाले शक्यतो करून सुक्या भाजीला कमीच वापरते मी. टोमॅटो घातलेला आहे इथं, लाल एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि तोही चांगला मऊ होईपर्यंत तेलावरती परतून घेणार आहे. मस्त असा व्यवस्थित परतून घेते मी हा टोमॅटोही. टोमॅटो छान मऊसर झाल्यानंतर जे साठवणीचं लाल तिखट आहे तो मी 1 चमचा घातलेला आहे. खूप तिखट नाही आहे हे, मीडियम आहे त्यामुळे एवढं मी घातलेलं आहे. तुमच्याकडचं तिखट खूप तिखट असेल तर चवीनुसार कमी जास्त करू शकता. मसाला हे तिखटही छान मिक्स करून घ्यायचा आहे टोमॅटो कांद्याबरोबर. आता टोमॅटो कांद्यातून चांगलं तेल रिलीज झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता धना जिरा पावडर घातलेली आहे मी, एक अर्धा चमचा असेल ही, बघू शकता. सुके मसाले इथेच घालून घ्यायचे आहेत आपल्याला. हा सब्जी मसाला आहे, तो एक छोटा चमचा घालून घेतलेला आहे मी.
थोडीशी हळद घालणार आहोत, जास्त नाही घालणार, नाहीतर भाजीचा रंग बदलला जातो. अगदी किंचित हळद घालून घेतलेली आहे मी. आता सगळं मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, टोमॅटो कांदा अगदी छान मॅश झालेला आहे. आपल्याला असाच हवा आहे. थोडा अजून मऊ व्हावा म्हणून मी थोडं पाणी घालून परत परतून घेणार आहे चांगलं. थोडंसं पाणी घालणार आहे, जास्त नाही. असं सगळं मिक्स करून थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता टोमॅटो कांदा याच्यामध्ये चांगला शिजवून घेणार आहोत आपण, त्यामुळे आपल्या भाजीला टोमॅटो कांद्याचा वास येणार नाही, कच्चा राहणार नाही. टोमॅटो कांदा व्यवस्थित चांगला भाजून घ्यायचा आहे. असं चांगलं हे मिक्स करून 1-2 मिनटं पाणी आटेपर्यंत चांगलं असंच हलवत परतवून घ्यायचं आहे. आणि आता ज्या भाज्या आपण स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त भाज्या मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. रात्रीच्या भाज्यांमध्ये मी अजून भाज्या ॲड केलेल्या आहेत. वांग, गाजर, पालक, चाकवत अशा थोड्या भाज्या अजून मी ॲड करून घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि यातली अर्ध्यापेक्षा जास्त भाज्या मी सुक्या भाजीला वापरत आहे. बघू शकता, मिक्स करून घेणार आहे असं. थोडेसे तीळही घालणार आहे, खूप छान टेस्ट येते. आणि थोडेसे तीळ घातले, शेंगदाणे घालणार आहोत अख्खे घेतले होते त्याच्यातले अर्धे शेंगदाणे मी इथं वापरणार आहे आणि अर्धे आपण पातळ भाजीला वापरणार आहोत. थोडीकडे इकडे तिकडे होते म्हणून मी हाताने तिला सरळ करून घेतली आहे. आता व्यवस्थित परतवून थोडं पाणी घालून मग आपण झाकून चांगली भाजी शिजवून घेणार आहोत. चांगलं या ठिकाणी परतवून घ्यायचे आहेत. भाज्यामध्ये चांगल्या परतवून घेतल्या तर भाजीला खूप छान चव येते, त्यामुळे मसाला आणि भाजी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे इथं आपल्याला. बघू शकता अशा पद्धतीने सगळं एकजीव करून घेत आहे मी. 1-2 मिनिटात सगळ्या भाज्या छान या मसाल्यामध्ये परतवून घ्यायच्या आहेत आपल्याला. ही भाजी खायला खूप अप्रतिम लागते. गाजर थोडंसं राहिलं होतं तेही मी टाकून घेतलंय, कमी दिसत होतं भाजीत म्हणून. मिक्स करून घेऊयात. आता चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे मी. मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथं मी कारळ्याचं कूट घालते. कारळ्याच्या कुटाने खूप छान चव येते या भाजीला. दुसरे काहीच मसाले वापरणार नाही आहोत आपण. कारळ्याचं कूट घालून थोडं पाणी घालून झाकण ठेवून भाजी चांगली शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटात अगदी उत्तमरित्या भाजी शिजली जाते. आता एक पातेलं ठेवले पातळ भाजीच्या फोडणीसाठी. याच्यातही मी 1.5 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की जिरे घालणार आहोत. जिरेची आणि मोहरीची छान पद्धतीने फोडणी करायची, याची चव खूप छान लागते. याच्यामध्ये कढीपत्ता घातला आहे थोडासा मी. आता जे वाटण करून घेतलं होतं आपण तेही घालून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, हे वाटण मी सगळं घालून घेतलेलं आहे याच्यात. भाजी जास्त आहे म्हणून हे वाटण सगळं घालते मी, कमी असेल तर त्याच्यापेक्षा कमी घातले तरी चालेल. आता हा मसाला खूप छान तेलावरती मस्त भाजून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, आपण पहिलाच मसाला भाजून घेतला असल्यामुळे. झाकण ठेवून चांगला मसाला मी शिजवून घेत आहे. असं झाकण ठेवलं की आपल्या किचन ओटा, किचनचे स्टाईल खराब होत नाही, त्याच्यावर शिटे उडत नाहीत, म्हणून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. असं हलवत हलवत व्यवस्थित बघा आपल्या मसाल्यातून तेल रिलीज होऊ लागलं आहे. आता साठवणीचा काळा मसाला 1 चमचा आणि थोडासा वरती घातलेला आहे. कमी वाटला म्हणून नंतरही मी थोडासा घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मसाला करू शकता. आता तेल सुटेपर्यंत मसाला छान भाजून घ्यायचा आहे. अगदी किंचित हळद घालायची आहे, जास्त घालायची नाहीये, नाहीतर भाजीचा रंग बदलला जातो, म्हणून आपल्याला थोडीशीच हळद घालून घ्यायची आहे. धना जिरा पावडर घातलेली आहे आणि सब्जी मसाला घातलेला आहे 1 छोटा चमचा, बघू शकता तुम्ही. हे सगळं मिक्स करून छान या मसाल्यामध्ये परतवून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. इथं महत्त्वाची स्टेप आहे, हा जर मसाला कच्चा राहिला तर आपली गिरवी छान लागणार नाही, पातळ रस्सा. त्यामुळे आपल्याला इथे मसाले खूप छान मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मसाले भाजून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये भाज्या घालून घेणार आहोत. भाज्या एक 2 ते 3 मिनिटांसाठी चांगल्या या मसाल्यात परतवून घेणार आहोत. भाज्या छान परतल्यामुळेही भाजीला खूप छान चव येते, त्यामुळे अर्ध्यापेक्षा कमी राहिलेल्या या भाज्या मी याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. थंडीमुळे मार्केटमध्ये खूप छान भाज्या येत आहेत. थोडेसे तीळ इथंही घालून घेणार आहोत आपण.
तिळगुळांचा सण आहे. तीळ थंडीत खाल्लेले चांगले असतात. मार्केटमध्ये खूप छान हिरव्या ताज्या भाज्या येतात, त्यामुळेच भोगीच्या सणाला कदाचित ही रेसिपी केली जात असावी. पण रेसिपी मला फार आवडते. याच्याबरोबर बाजरीची भाकरी करायची आणि खायची. व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी बाजरीच्या भाकरीचा व्हिडिओ याच्यामध्ये ॲड नाही केलेला, पण मी नक्की तो व्हिडिओ ॲड करेन. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ ही चांगलं परतवून घ्यायचं आहे. दुसरा बाजरीच्या भाकरीचा छान व्हिडिओ मी बनवून नक्की टाकेन माझ्या चॅनलवरती. आता याच्यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे आपल्याला, थंड नाही घालायचं. मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी ॲड करून मी पातेल्यात चांगलं पाणी गरम करून घेतलं होतं आणि कोमट केलेलं पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि आता बारीक कचरेवरती आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे एक 5 ते 7 मिनिटासाठी. बघू शकता आपली भाजी रेडी आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर दाखवते मी तुम्हाला. 5 ते 7 मिनिटांनंतर ताज्या भाज्या आहेत त्यामुळे पटकन शिजल्या जातात. छान परतवून घेतलेले आहेत आपण तेलावरती आणि टेक्स्चरही खूप छान आलेलं आहे. सुकी भाजी या बघू शकता तुम्ही या पद्धतीने छान शिजलेली आहे. आता पातळ भाजीच्या रश्श्याचं टेक्स्चर दाखवते मी तुम्हाला. अजिबात पातळ पाणी एकीकडे, भाज्या एका बाजूला असं नाही झालेलं. खूप छान दाटसर रस्सा आपल्याला जसा हवा आहे भाकरीसोबत तसा झालेला आहे. तर मंडळी रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.